अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. मंडळी नमस्कार. मंडळी, स्वामी सेवा करणं तसं खूप सोपं काम आहे, परंतु सेवा सुरू असताना काही गोष्टींकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं असतं. जसं की स्वामींना कोणत्या गोष्टी आवडतात आणि कोणत्या गोष्टी स्वामींना आवडत नाहीत, जेणेकरून स्वामींच्या आवडत्या गोष्टी आपण करत राहिलो तर स्वामींची कृपा आपल्याला लवकर प्राप्त होईल. आणि स्वामींच्या न आवडत्या गोष्टी जर आपण करत राहिलो तर स्वामी आपल्यावरती रुष्टसुद्धा होऊ शकतात. आणि म्हणूनच आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामींच्या न आवडत्या दोन गोष्टी सांगणार आहे, ज्या आपल्याकडून होत असतील तर त्या आत्ताच थांबवा आणि त्यामध्ये बदल करा आणि स्वामींचा कृपाप्रसाद प्राप्त करण्यासाठी नव्याने या गोष्टी करता सुरुवात करा. पण मंडळी, तुम्ही जर या चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. आता आपण मंडळी व्हिडिओकडे वळूयात. श्रोते हो, स्वामी सेवा करत असताना पहिली महत्त्वाची गोष्ट जी आपण कटाक्षाने टाळायला हवी ती म्हणजे हळदी कुंकवाचा वापर. स्वामी सेवेमध्ये हळदी कुंकवाचा वापर वर्जित आहे. स्वामींना फक्त अष्टगंधच लावतात, त्यामुळे तुम्ही ही स्वामी सेवेमध्ये हळदी कुंकवाचा वापर करत असाल तर त्यामध्ये आजच बदल करा, कारण ही गोष्ट स्वामींना आवडत नाही. यापैकी दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रोते हो, ज्या वेळेस आपण स्वामींना नैवेद्य अर्पण करत असतो त्यावेळी आपल्या नैवेद्यामध्ये हा जशाच तसा अर्पण करायचा नाही. नैवेद्य अर्पण करत असताना प्रत्येक पदार्थावरती एक तुळशीपत्र ठेवायचं आहे. पण नैवेद्य ठेवण्यापूर्वी स्वामींसमोर एक पाट मांडावा, त्या पाटावरती एक स्वस्तिक काढायचं, गायत्री मंत्र म्हणून त्यानंतर ताटाला तुळशीचं पान फिरवून मगच हा नैवेद्य स्वामींना अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वामींना अर्पण केलेला नैवेद्य आणि स्वामींना अर्पण केलेलं पाणी घरातील प्रत्येक व्यक्तींना द्यायचं आहे. लक्षात ठेवा, अर्पण केलेलं पाणी हे अमृताप्रमाणे असतं आणि म्हणून ते कधीही व्यर्थ जाऊ देऊ नका. कारण मंडळी, ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी ज्या स्वामींना आवडत नाहीत त्या तुम्ही कटाक्षाने टाळा. तुमच्यावर स्वामींची कृपा लवकरच होईल. तर अशा नवीन नवीन माहिती पूर्ण व्हिडिओसाठी आपल्या या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.